कौरक बी, कौरक बी. इकडची आता, इकडची कपाळाची, इदाली दाढीची, नाकाची, नाकाची. हाय कर, हाय. कसे आहेत म्हणा तुम्ही, विचार कसे आहेत, असं कर. हाय कर ना, कसे आहेत बोल त्याला. त्याला म्हणा शाळात जायचं दर दिवस म्हण, सांग मी शाळात जाते म्हणा, म्हण. गाणं म्हणून दाखव एक गाणं म्हण ना, कोणचं गाणं येतंय तुला? तोंडातला हात काढ, म्हण गाणं लवकर म्हण. मग म्हणा गाणं म्हण. ऐ कोणाला येतंय गाणं म्हणा, दोघीतून गाणं म्हणा. म्हण ना लवकर म्हण गाणं म्हण. देऊ ते जिकडं जाईन तिकडं गाडी जाणार ग, म्हण बरं, म्हण ना बरं. चला.